शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर ताईंनो, आजचा महाशिवरात्रीचा ब्लॉग असणार आहे. पूर्ण अशी महाशिवरात्रीची पूजा मी आपली नित्य देवपूजा कशा पद्धतीने केलेली आहे, महाशिवरात्रीची पूजा माझी दरवेळेस कशी असते हे संपूर्ण मी आजच्या डेली ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवडला तर एक लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची वेळ आहे, मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज सकाळी सकाळी मस्तपैकी मंदिरामधला दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला आहे. देवांना हळदी कुंकू लावून आपण स्वतः हळदी कुंकू लिहून त्यानंतर देवांना जो आहे ते जागं करत आहे. सकाळची वेळ आहे आणि खूप लवकरचा टायमिंग आहे. आज खूप लवकर उठले होते ताईंनो, कारण आजच्या ह्या सगळ्या पूजा एक्स्ट्राच्या पूजा असेल तर मला रोजच्यापेक्षा सुद्धा अर्धा तास लवकरच उठावं लागतं. तर आज सकाळी उठल्यापासून रुटीन काही शेअर केलेलं नाही, डायरेक्ट आंघोळ केली, त्यानंतर व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे.
सूर्य उगवायच्या अगोदरचा वेळ आहे आणि सूर्य आणखीन थोडासा म्हणजे आणखीन उगवलेला, पूर्ण उगवलेला नाही, थोडा थोडासा आत्ताशिक तर उगवायला लागलेला आहे. सकाळची वेळ आहे आणि आमच्या घरामध्ये काय होतं बघा, ह्या खिडकीतनं थोडासा उजेड आला की व्हिडिओ चांगला येत नाही, थोडासा अंधार असल्यासारखा व्हिडिओ दिसतोय. आणि थोडंसं समजून घेता येणं, घरातल्या सगळ्या जरी लाईट लावल्या तरी असा थोडासा किचनमध्ये अंधार हा दिसतोच. खरं तर उजेड आहे, खूप प्रकाश येतो किचनमध्ये, पण व्हिडिओमध्ये अंधार येतो, तर असं होतं. त्यामुळे लाईट वगैरे लावूनसुद्धा असं होतं, खिडकीचा प्रकाश जो आहे तो मोबाईलवरती पडतो आणि त्याच्यामुळे ते मोबाईलवर अंधार पडतो, त्यामुळे थोडासा व्हिडिओ जो आहे तो अंधारातच काढल्यासारखा वाटतो ताईंनो. तर इकडे गॅसची पूजा करून घेते. आज महाशिवरात्री आहे त्यामुळे आज स्वयंपाक वगैरे कोणालाच नाही, सगळ्यांचा उपवास आहे. सगळे तर कोणी आम्ही दोघंच आहोत, पण दोघांचेही उपवास आहे, महाशिवरात्री उपवास. आणि आमचा मला तर आठवत पण नाही मी किती वर्षापासून करते, त्यामुळे खूप लहानपणापासून म्हणलं तरी चालेल महाशिवरात्री उपवास हा करत असते. समर्थ असला तर त्यालासुद्धा आवर्जून करायला लावत असते. सकाळी सकाळी पूजा वगैरे मस्त करून घेतली गॅसची आणि आणखीन देवपूजा करा. आता आता काय करणार आहे मी, पहिलं चहा वगैरे मस्त पिणार आणि त्यानंतर दारामधली रांगोळी वगैरे काढून घेणार, उंबऱ्याची पूजा करून घेणार. दारामध्ये आज छान रांगोळी काढणार आहे महादेवाच्या पिंडीची, तर सुंदर रांगोळी काढून घेणार आणि त्यानंतर मग मस्त असं देवपूजा करणार. देवपूजेला आज खूप टाईम लागणार आहे, कारण देवपूजा झाल्यानंतर परत महादेवाची पूजा, आपल्याला महादेवाची पिंडीची पूजा जी आहे ती मी माझी कशी पद्धत असते त्या पद्धतीने करते. आता रुद्राभिषेक करायचा होता मला आणि रुद्राभिषेक जर करायचा म्हणलं आपल्याला तर नाही म्हटलं तर एक दीड तास तरी लागतो ताईंनो. पूजेला एक दीड तास लागतो, पण बाकीची प्रिपरेशन करायला खूप वेळ लागतो आणि पूजेला बसेपर्यंत बाकीची सगळी तयारी करेपर्यंत असा खूप म्हणजे दो नाही म्हटलं तर दोन अडीच तास आपल्याला आरामात आपली नित्य देवपूजा, त्यानंतर रुद्राभिषेक करायचा म्हटलं तर एवढा वेळ लागतो. त्यामुळे मी आज आपली साधी सिंपल अभिषेक घालूनच महादेवाची पूजा केलेली आहे. पण खूप साध्या सिंपल पद्धतीनं सुद्धा आपण रीतसर आणि प्रॉपर पूजा कशी करावी हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज खिचडी, आज उपवास म्हटल्यानंतर खिचडी सगळ्यांना करायची. तर माझं चाललेलं आहे शाबू भिजवणं. रात्री काय भिजवला नव्हता, आज तसाही बुधवार आहे त्यामुळे ह्यांना पण सुट्टी असते, त्यामुळे शाबू आरामात बारा एक वाजेपर्यंत मस्त भिजून जातो आणि शाबू वडे वगैरे करायचे दुपारचं. तर असं आहे. आणि आता मस्तपैकी छान कॉफी ठेवते, कारण काय होतं सकाळी आता दोन तीन दिवस झालं बघा, जसं मी माझी तब्येत खराब झाली म्हणजे जर आजारी आहे मी चार पाच दिवस झालं, आज थोडंसं मला बरं वाटते. आणि तीन चार दिवस झालं मी अख्खा दिवस झोपायचे, पूर्ण दिवस झोपूनच राहायचे. मला तीन चार दिवस झाले झोपी झोपीपासून उमजतच नव्हतं. मला तर असं वाटायला लागलं होतं की आता मला कावीळ झाली का काय, कारण मी कंटिन्यू झोपायचे ताईंना. दोन तीन दिवस मी फुल व्हिडिओ एकही केला नाही. जे व्हिडिओ केले होते ते तुम्हाला एडिटिंग करून मी अगोदरचे व्हिडिओ पाठवले होते.
त्यामुळे ह्या चार दिवसात जवळपास समर्थ गेल्यापासून मी आजारी आहे. त्या दिवसापासून मी एकही दिवस असा नाही की व्हिडिओ केला नाही, व्हिडिओ केलेला नाही. आणि त्या दिवशीपासून बघा मी पूर्ण झोपून आहे दिवसभर. तर झोपून राहत होते, त्यामुळे मला असं वाटायचं की मला कावीळ झाली का काय, मला कावीळ झाली का काय. रात्रीसुद्धा बघा मी व्हिडिओ करायला म्हणजे अपलोड करायचा होता तरीसुद्धा मी तेवढ्यातच झोपी गेली आणि डायरेक्ट अचानक साडेनऊला जाग आली, त्यावेळेस मग मी व्हिडिओ टाकला. तर असं झालेलं आहे. आत्ता म्हणजे आज थोडंसं मला बरं वाटतंय, पण आजसुद्धा काय सांगता येत नाही. दिवसभर पूर्ण झोप लागते, काम झालं की झोपते, काम झालं की झोपते, असं चाललेलं आहे सध्या तरी. थोडीशी तब्येत माझी बिघडली की असं होतं, सगळ्या कामाकडे दुर्लक्ष दुर्लक्ष होतं. घरातली कामं तर बायकाच्या जातीला अजिबात चुकत नाहीत. घरातली धुणी भांडी स्वयंपाक सगळ्यांचं जिथल्या तिथं करून सगळं करून मग झोपायचं असतं. किती जरी आजारी पडलं तर ही कामं आपल्या नशिबाला असतात, ती कधीही चुकत नाहीत आणि कुठल्या स्त्रीला चुकणार पण नाहीत. हे काय म्हणतात ते, हे सत्य आहे आणि हे सत्य कधीच म्हणजे जगाच्या पाठीवर कुठं जरी गेलं तर हे सत्य जे आहे ते मिटणार नाही. खरंच किती आजारी असो काही असो, कुठं जरी गेलं तरी बायकांची कामं सुटत नाहीत. तर असं इकडं घरातला प्रश्न झाला. त्यानंतर मस्तपैकी इकडं उंबऱ्याला छान असं आज लेपन करायचं होतं बरं का, पण पूजेला खूप उशीर लागणार होता, त्यामुळे आज लेपन केलं नाही. म्हणलं जाऊ दे आता शुक्रवारी वगैरे करूया, येते शुक्रवारी शुक्रवार आहेत चालू. मागचा शुक्रवार करणं झालं नाही, थोडासा वेगळा प्रॉब्लेम होता त्यामुळे. एका ताईने, धनश्री ताईने कमेंट केली होती ताई की मी तुळजाभवानी आईसाहेबांचे मंगळवार करू का? तर हो ताई, मंगळवार केले तरी चालतील, शुक्रवार केले तरी चालतील, काहीसुद्धा हरकत नाही. शेवटी आपल्या मनामध्ये श्रद्धा असली की आईसाहेबांना ती गोष्ट मान्य होते आणि आपण श्रद्धेने कुठलीही कुठली पण सेवा करा, कुठलाही उपवास करा, कुठलंही व्रत वैकल्य श्रद्धेने केलं की ते त्यांच्यापर्यंत पोचतं आणि त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर त्यांना सांगितलेलं आहे मंगळवार केले तरी चालेल, असं काही नाही की शुक्रवारच केला पाहिजे. पण मी शुक्रवार केलेले आहेत. माझी खूप, मी जसं की व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला पाठीमागंसुद्धा पहिल्या वेळेसच की माझी खूप वर्षांची इच्छा होती की मला असे शुक्रवार करायचे आहेत, अशी प्रॉपर पूजा वगैरे मांडून, त्यामुळे मी केलेले आहेत. आणि माझे बघून बऱ्याच ताईंची करायची इच्छासुद्धा झालेली आहे. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण बघा एकाचं एक बघून का होईना पण इतकं छान वाटतं. आणि आता मी केलेले पाहून अजून चार लोकांनी केले, चार ताईंनी केले, तर त्यांचं बघून अजून चार ताई करतील आणि आपल्या घरातले प्रश्न सुटतात बरं का. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. आता तुम्ही म्हणाल हे प्रश्न सुटतात म्हणजे. पण आपण कुठलीही गोष्ट श्रद्धेने भावनेने केली की आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात ताईंनो. माझ्या तर फक्त मनात होतं, मी मी तर असं ठरवलेलं पण नव्हतं की माझं हे व्हावं ते व्हावं, असं काहीही नाही. देवाक देवाने सगळं भरभरून दिलेलं आहे, त्याच्याकडे मागायला काहीही उरलेलं नाही. फक्त मागणं एकच आहे की मला किती जरी काही किती जरी मोठं झालं, किती जरी काही झालं तर देवा मला जमिनीवरच ठेव ठेव, माझ्यामध्ये काहीही बदल होऊ देऊ नको किंवा माझ्या घरातल्यांमध्ये काहीही बदल ठे होऊ देऊ नको. तुझी सेवा अखंड राहू दे आणि तुझं मुखात मा तुझं नाव माझ्या मुखात अखंड राहू दे आणि तुझी सेवा आयुष्यभर घडू दे माझ्याकडून, एवढंच मागणं आहे आईसाहेबांकडे. कारण आईसाहेबांनी भरपूर असं दिलेलं आहे, त्यांनी दिलं आणि आपण घेतलं आपल्या ओंजळीमध्ये. आणि त्या घेतलेल्याचा कधीही बघा, आपण जे घेतलेलं आहे, जे आईसाहेबांनी दिले आणि ते घेतले, त्याचा कधीही उतमात करू नये. नाहीतर काय होतं माहिती आहे का, माणसांना देव देतो पण त्यांना घ्यायचं कळत नाही आणि घेतलं तरी त्यांना त्याचं कितीही करावं ते कळत नाही. खूप उत्माद केला जातो, उत्माद अजिबात करायचा नाही. आपण आपल्या ह्याच्यामध्येही राहायचं, खुश राहायचं, गोरगरिबांची जाण राखायची, व्यवस्थित सगळ्यांना बोलायचं. आपलं मुख जर चांगलं असेल ना तर आपल्याला म्हणजे बघा, आपण सर्व सा मी एक गोष्ट सांगते की आपण जर सरळ बोललं एखाद्याला, खूप साधं सरळ, एखादा आपल्याला पुढचं किती जरी क्रॉस बोलत असेल तर आपण जर साधं सरळ भाषेत बोललं तर तो माणूससुद्धा दोन तीन वेळेस बोलेल आणि माघार घेईल, असं असतं. त्यामुळे आपण आपली भाषा उर्मट कधीच वापरायची नाही. आपण आपली भाषा चांगली वापरायची, चांगल्या भाषेत आपण बोलायचं. समोरचा बोलून बोलून कंटाळून जाईल, पण आपण आपली पद्धत कधीही बदलायची नाही, कारण आपल्याला शिकवण आपल्या देवाची चांगली आहे. आपण आपलं चांगलंच राहायचं. लोकांना काय जेवढं वाईट बोलायचं आहे आपल्याला तेवढं बोलू दे, वाईट किती टीका करायची आहे ते करू दे. मी तर सगळं माझ्या आईसाहेबांवर सोडून दिलेलं आहे. मी माझ्या आईसाहेबांना नेहमी सांगत असते की आईसाहेब जे मला वाईट बोलतील, जे मला वाकडं तिकडं बोलतील किंवा जे माझ्या क्रॉसमध्ये येतील त्यांचं मी काहीच करणार नाही. त्यां त्यांचं वाईट मला अजिबात काहीच हे करायचं नाही. जे काय करायचं ते तुमचं तुम्ही बघून घ्या. हे सगळं आईसाहेबांवर सोडलेलं आहे. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तर आज महादेवाची पिंड इतकी सुंदर दिसते बघा ताईंनो, रांगोळी काढलेली आहे. आता मला खूप अशा वेगळ्या वेगळ्या रांगोळी काही काढायची नव्हती, मला अगदी साधी सिंपल महादेवाची पिंडच दारामध्ये काढायची होती आज. आणि दरवेळेस बघा माझी महाशिवरात्री असेल, श्रावण महिन्यातील सोमवार असतील तर मी असं महादेवाची पिंड दारामध्ये काढत असते किंवा कुठलाही वार कुठलंही काही असेल तर त्या त्यानुसार माझी रांगोळी असते. तर इकडे सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. देवपूजा प्रॉपर आज काही पूर्ण तुमच्याशी शेअर केलेली नाही ताईंनो, कारण आज खूप पूजेला वेळ जाणार होता, त्यामुळे बाकीच्या सगळ्या पूजा आहेत. आणखीन आपल्याला महादेवाची पिंडीची सुद्धा प्रॉपर पूजा करायची आहे.
सगळ्या देवांना छान सुंदर अशी आंघोळ घालून घेतली. सगळे देव जे आहेत ते विराजमान केलेले आहेत. सगळ्या देवांना छान सुंदर असं पंचोपचार पूजा करून घेते आणि खूप मस्त वाटतं बघा अशी. आणि ही फुलं इतकी सुंदर दिसतात ना, देवघर खूप माझं गजबज करतं ह्या फुलांनी मला खूप. आणि पहिलं मिळत नव्हते बघा ही फुलं. मी हट्टाने माझ्या मिस्टरांना म्हणलं मला कुठंही काही सांगू नका, मला अशी फुलं आणून देत जावा. तर आमच्याच गावातले एक शेतकरी आहे, त्यांच्याकडे ही फुलं पिकतात हे त्यांना पण माहिती नव्हतं. एक दिवशी ते त्यांच्या शेतात गेले होते. त्यांच्या शेतात ही फुलं पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की अहो आमची ही कितीतरी शोधत होती पण इकडे ही फुलं मिळत नाहीत. तर ते म्हणले दर मला आठवड्याला अशी फुलं एक किलो दोन किलो आणून देत जावा. तेव्हापासून ही फुलं मला मिळायला लागलेली आहेत. नाही तर जसं मी पुण्याहून आले तसं मला ही बिजलीची फुलं काही इथं मिळत नव्हती. आज सुंदर अशी सगळी फ्रेश ताजी ताजी बिजली आणली होती आणि मस्त सगळ्या देवांवरती बिजली बघा किती उठून दिसते. आणि मस्त अशी माझी आजची सुंदर देवपूजा झालेली आहे. तिकडची देवपूजा झाल्यानंतर इकडं आपला मंगल कलश आहे आणि मंगल कलशाची सुद्धा पूजा मस्त अशी करून घेतली. गाई वासराची, परडीची छान पूजा करून घेतली. आज तिथंसुद्धा बघा छोटीशी महादेवाची पिंड रांगोळी काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची सुंदर अशी आपली पूजा. मंगल कलश कशासाठी स्थापन करावा ते सांगते बघा ताईंनो. कुठल्याही शुभ कार्यात मंगल कलश असतो. मंगल कलशाशिवाय कुठलंही शुभ कार्य, जसं की लग्नसुद्धा असो बघा, आपलं कोणाचं लग्न असेल तर त्या लग्नामध्ये पहिला कलश जो आहे तो स्थापन केलेला असतो, तो म्हणजे मंगल कलश. मंगल कलश म्हणजे की सगळं मंगल होत असतं, त्यामुळे घरामध्ये देवघरामध्ये मंगल कलश हा जरूर असावा. आणि त्याचं आणखीन एक कारण आहे, कुलदेवीचा मंगल कलश जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरावरती विघ्न येणार असतील किंवा काही संकट येणार असतील मुलाबाळांवर किंवा आपल्या घरावरती काही संकट येणार असतील, तर कुलदेवीची जर आपल्यावरती कृपा असेल तर ते संकट जे आहे ते मंगल कलशावरती जातं, म्हणजे त्याच्यात सामावून घेण्याची ती क्षमता असते. त्यामुळे आवर्जून आपल्या देवघरामध्ये एक तरी मंगल कलश मंगल कलश असला पाहिजे आपल्या घरामध्ये. त्यामुळे आपल्या घरावरती कुठलेही वाईट संकट येत नाहीत किंवा आपल्या कुलदेवीची सदैव आपल्यावरती कृपा दृष्टी राहत असते. इकडे छान सुंदर मस्त अशी माझी देवपूजा झाली ताईंनो. देवपूजा झाल्यानंतर आता करायची आहे मस्त अशी आपल्या महादेवाची पूजा. तर आजचा सगळ्याच पूजेचा मेन भाग असणार आहे आपल्याला महादेवाची पूजा. तर इकडे महादेवाची पूजेसाठी बघा जे सामान लागणार आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. आपल्याला महादेवाच्या पूजेसाठी सगळ्यांना माहिती आहे, दूध लागणार असतं, पाणी, बेल, पांढरं वस्त्र, महादेवाची पिंड, गणपतीची सुपारी, अन्नपूर्णा, तर हे सगळं आपल्याला लागणार असतं. सर्वात अगोदर मी दिवा म्हणजे प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणजे समई लावून घेतली. मी जसं की तुम्हाला सांगते, मी देखाव्याचं माझं काही नसतं, फक्त माझी श्रद्धेने पूजा असते. देखावा अजिबात पूजेमध्ये करायचा नाही, खूप खूप जास्त झगमग तगमग खूप सारं असलं काही करायचं नाही. जी काय पूजा आहे ती मनोभावे करायची, ती देवापर्यंत पोचत असते. देखावा करून देवापर्यंत कुठलीही सेवा पोचत नसते, मनोभावे केले की पोचत असते. त्यामुळे इकडे गणपतीच्या सुपारीला अगोदर पंचाम आपलं दुधाने स्नान घातलेलं आहे. खरं तर पंचामृताने घालायचं होतं, पण आजच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती खरंच दुधाचा आणि पाण्याचाच अभिषेक करावा. त्यामुळे सुपारीवरती सुद्धा बघा दुधानेच अभिषेक केला. सुपारीवरती अभिषेक करत असताना आता गणपतीची प्रतिमा आपलं गणपतीची मूर्ती आहे माझ्याकडं, पण मी माझ्या देवघरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर मी देव कधीही हलवत नाही आणि तिथले देव उचलून मी कुठल्याही पूजेत मांडत नाही, कारण मला माझं देवघर सुनं सुनं झालेलं अजिबात आवडत नाही. एक जरी देव उचलला तर देवघर बघा कसं दिसतं, काहीतरी कमी आहे असं वाटतं. त्यामुळे मी देवघरातले देव व्यवस्थित अशी पूजा करून त्या त्याच्या जागेवर ठेवलेले आहेत. त्यानंतर मग आपल्याला गणपतीची सुपारी घेतली तरी चालते. अन्नपूर्णासुद्धा माझ्या देवघरामध्ये आहे, तरीसुद्धा मी ह्या पूजेमध्ये अन्नपूर्णा ठेवलेली नाही ताईंनो. मी हरतालिका ठेवलेली आहे, तुम्हाला पूर्ण पूजेमध्ये पाहायला मिळेलच. तर बघा हरतालिका म्हणजे ही सुद्धा आपली पार्वतीच आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते, ते म्हणजे हरतालिका व्रत. त्यामुळे हरतालिका जरी आपण आपल्या पूजेमध्ये मांडली तरी चालते. आजच्या दिवशी भगवान शंकराचा माता पार्वतीशी विवाह झाला होता, त्यामुळे माता पार्वती आजच्या पूजेमध्ये असणं गरजेचं आहे. तर बघा इकडे पार्वतीला सुद्धा स्नान घालून घेतलं, थोडंसं दुधाने थोडंसं पाण्याने. आता ही थोडीशी पाणी आणि दूध टाकल्यानंतर थोडंसंही होतं, पण कलर काही गेला नाही, मी जास्त काही पाणी टाकलं नव्हतं. तर सर्वात अगोदर गणपतीच्या सुपारीला स्नान घालून पुसून घेतलं, त्यानंतर तिला स्थान दिलं. आता विड्याच्या पानावरती किंवा तांदूळावरती ठेवलं तरी चालतं. तांदूळावरती हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. गणपतीची सुपारी जी आहे ती तिथं स्थापन केलेली आहे. लाल फूल असेल तर लाल फूल व्हायचं आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असा मंत्र जो आहे तो गणपतीचा म्हणायचा असतो. आता त्यानंतर बघा माता पार्वतीला आपण विराजमान केलेलं आहे, त्यांच्या स्थान दिलेलं आहे त्यांना. आणि त्यांनासुद्धा बघा असं मस्त भांग भरून हळदी कुंकू लावायचं. आता त्यांना पहिले मी खाली ठेवलं होतं, त्यानंतर उचलून परत मी चौरंगावरती ठेवलं, कारण मला आणखीन एक चौरंग मांडून पूजा मांडायची आहे. त्यामुळे परत माता पार्वतीला उचलून मी चौरंगावरती ठेवलं आणि मस्त असं बघा त्यांचा मांग भरलेला आहे, म्हणजेच सिंदूर लावून हळदी कुंकू लावलेला आहे. खूप छान वाटतं बघा. त्यानंतर बघा आपल्याला बांगड्या जे काही ओटीचं सामान असतं ते सुद्धा ठेवायचं आहे माता पार्वतीसाठी. आता तुम्ही ह्या पूजेमध्ये फोटोसुद्धा वापरू शकता, म्हणजे फोटो असेल तर फोटोसुद्धा ठेवू शकता. भगवान म्हणजे काय पार्व शंकर शंकर पार्वतीचा फोटो ठेवला तरी चालतो ह्या पूजेमध्ये, बाकी कुठं नाही पण ह्या पूजेमध्ये चालतो, कारण आजच्या दिवशी त्या दोघांचा विवाह झाला होता, त्यामुळे तसा फोटो ठेवला तरी चालतो.
इकडे माता पार्वतीला सुद्धा आपले पूजेमध्ये सगळं व्यवस्थित अशी त्यांची प्रॉपर पूजा करून घेतली. त्यानंतर बघा आता मी चौरंग मांडलेला आहे. आपल्याला महादेवाची आता पूजा मांडायची आहे. आता महादेवाची पूजा ज्या प्र पद्धतीने मी मांडलेली आहे तशी पूजासुद्धा आपण ठेवली तरी चालते, त्याच्यावरती पाण्याची गळती लावली तरी चालते. पण म्हणतात ना की महादेवाला एक तांब्याभर जल आणि एक बेलाचं पान आणि एक तांब्या जल एवढं जरी वाहिलं तर शंकर हे भोळे शंकर आहेत, हे प्रसन्न होतात. त्यामुळे बघा माझे श्रावण महिन्यातला अख्खा एक ना एक दिवस मी अशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. ताईंनो, तुम्ही जर जुने व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला समजेल. अख्खा श्रावण महिनाभर जी आहे ना ती माझी प्रॉपर अशी रोज अशी पूजा असायची, रोज नित्यनियमाने अशी पूजा असायची. बेलाचं पान वाहून महादेवाची मस्त अशी पूजा असायची. आता जसं की तुम्हाला मी काल सांगितलेलं आहे, बेलाचं पान जे आहे ते आपल्याला पालथं ठेवायचं आहे आणि बेलाच्या पानाचं एक एक म्हणजे शेंडा जे आहे ना देठाचा तो कट करायचा आहे आणि त्यानंतर ते बेलाचं पान पालथं ठेवून त्यानंतर महादेवाची पिंड जी आहे ती उत्तरेकडे तोंड करून ठेवायची आहे आणि तिचं मुख जे आहे ते उत्तरेकडे असलं पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचे आहे. त्यानंतर त्या पिंडीवरती भस्म टाकून घ्यायचं आहे. जेवढा भस्माचा वापर करू आपण तेवढं चांगलं. आणि त्यानंतर मी पांढरे वस्त्र वाहिलेलं आहे. पांढरं शुभ्र वस्त्र व्हायचं. महादेवाच्या पिंडीला कुठल्याही पद्धतीचं हळदी कुंकू कुठंही वापरायचं नाही पूजेमध्ये. माता पार्वतीला लावायचं, पण पिंडीवरती कुठेही हळदी कुंकाचा हे नाही झाला पाहिजे. त्यानंतर ही फुलं जी आहेत ती सगळी पांढरी फुलं जेवढी होती तेवढी वाहून घेतलेली आहेत. खूप सुंदर दिसतात ही फुलं आणि आजच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती अशा पद्धतीनं पांढऱ्या फुलांनीच हे केलं पाहिजे. म्हणजे पांढऱ्या फुलांचा, परत त्यानंतर बेलाच्या पानाचा आणि पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक झाला पाहिजे. तर बघा सकाळी सकाळीच काकांनी बेल आणून दिला होता. फक्त दहा रुपये घेतले काकांनी, भरपूर असा बेल आणून दिला आणि खूप मन प्रसन्न झालं बेल बघून. श्रावण महिन्यामध्ये सुद्धा बघा फक्त त्यांनी शंभर रुपये घेतले, एक महिनाभर बेल पुरवला मला. एक दिवससुद्धा न चुकता त्यांनी बेल टाकलेला आहे. एक दिवससुद्धा त्यांनी सुट्टी घेतली नव्हती. रोजच्या रोज नित्यनियमाने मला बेल येत होता. तसंच आजसुद्धा न चुकता ते बेल घेऊन आलेले होते. फक्त दहा रुपये घेतले, पण मनाने येणं हे महत्त्वाचं आहे. तर आता बघा आमच्या भागामध्ये खूप ऊन असतं ह्या दिवसामध्ये, पाऊस कमी असतो आमच्या भागामध्ये. त्यामुळे कुठलीही बेलाचं पान असो किंवा कुठलीही कुठल्याही झाडाची पानं आहेत ती आता ह्या दिवसामध्ये पिवळी पडतात आमच्याकडं, कारण खूप ऊन आहे. त्यामुळे बघा बेलसुद्धा जास्त हिरवागार असा बेल नाही आहे, टवटवीत बेल नाही, थोडीशी पानं पिवळी पडलेली आहेत आणि ह्या दिवसामध्ये पडतातच, कारण आता पानगळती चालू झालेली असते प्रत्येक झाडांची. त्यामुळे बेलसुद्धा बघा ताईनं थोडासा पिवळा पडलेला आहे.
शेवटी श्रद्धा महत्त्वाची असते आपली. तर छान असे प्रॉपर सगळे बेलपत्र वाहून भगवान शंकरांची एकशे आठ नामावली आहे आपल्या सेवा नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पुस्तकातली एकशे आठ भगवान शंकराची शिवनामावली जी आहे ना ती घेतलेली आहे आणि बेलपत्र वाहिलेलं आहे. त्यानंतर बेलपत्रे संपले, जेवढी नावं घेतली तेवढे बेलपत्र वाहिले. त्यानंतर नावं घेतली पण बेलपत्र नव्हतं, तर अशीच नामावली जी आहे ती वाचून काढली, बेलपत्र पुरलेली नाही. त्यानंतर अक्षदा व्हायला. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीने एकशे आठ शिवांची नावं घेऊन प्रॉपर अशी आजची पूजा झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही, मस्त अशी पूजा मांडलेली आहे. आता ह्याच्यावरती तुम्हाला गळती असेल तर तुम्ही मांडू शकता, नसेल तर नाही मांडली तरी चालेल. असं काही नाही की गळती ठेवलीच पाहिजे, गळती असली तरी चालेल, नसली तरी चालेल. पण असली का पाहिजे? कारण बघा, जेवढं मी काय म्हणते की नेहमी सांगते ना तुम्हाला की महादेवा महादेवाला फक्त तांब्याभर जल आणि एक बेलाचं पान जरी वाहिलं तर महादेव प्रसन्न होतात. त्यांची वेगळी जास्त सेवा करायची काहीच गरज नाही. फक्त आपल्या श्रद्धेने एक तांब्याभर पाणी आणि एक बेलाचं पान वाहिलं तरी श्रद्धा जी आहे ती शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. तरी आपले भगवान शंकर जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे फक्त भाव महत्त्वाचा आहे पूजेमधला. आपण काय केलेलं आहे, पूजा कशी मांडलेली आहे हे जास्त महत्त्वाचं नाही. आपण किती श्रद्धेने पूजा मांडलेली आहे, आपण किती श्रद्धापूर्वक पूजा केलेली आहे आणि किती भक्तिभावाने केलेली आहे हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने छान सुंदर अशी माझी पूजा मांडून झालेली आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्य जो मी घरा घरामध्ये खिचडी बनवली होती तो एक नैवेद्य दाखवला आणि आपल्या घरामधले कुठलेही फळं असतील तर तो एक नैवेद्य दाखवायचा. तर आमच्याकडे द्राक्षे होती, द्राक्षे आणि साबुदाण्याची खिचडी असा नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्ही कुठलाही दाखवू शकता, दूध साखरेचा असेल, कुठलंही असेल, काही जरी दाखवला तरी चालतो, पण पूजा मात्र करायला विसरायचं नाही. आता बरेच जण मंदिरामध्ये करतात, तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही पूजा करा, पण एक घरनं एक तांब्या पाणी आणि थोडंसं दूध घेऊन जायला विसरू नका. कारण मंदिरामध्ये बघा भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्या हाताने आपल्या हाताने एक तांब्याभर पाणी आणि थोडंसं दूध त्या पिंडीवरती गेलं पाहिजे आणि एक तरी बेलाचं पान आणि एक तरी पांढरं फूल, अशी प्रॉपर आपली पूजा जी आहे ती देवापर्यंत पोचते. त्यामुळे आज मंदिरामध्ये जरी जायचं असेल, खरं तर आज मंदिरामध्ये खूप गर्दी असतील, पण संध्याकाळच्या टायमिंगला जावा तुम्ही. संध्याकाळच्या टायमिंगला जर गेलं ना तर खूप सारं छान दर्शन पण मिळतं आणि प्रॉपर पूजा पण करायला मिळते आपल्याला. ज्या ठिकाणी मंदिरामध्ये गर्दी नसते त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आवर्जून जावे. बरेच जण असं करतात बघा, ह्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, तिथं खूप मोठा काहीतरी असतं असं म्हणून मंदिरामध्ये जाण्याची गर्दी करतात आणि तिथं अगोदरच जास्त गर्दी असते.
अशा ठिकाणी जावा तुम्ही की जिथं गर्दी नसेल. एरवी तुम्ही जाऊन तिथं दर्शन घेऊन जाऊ हे करू शकता, पण आजच्या दिवशी तुम्ही अशा ठिकाणी मंदिरात जायचं की गर्दी नसेल आणि व्यवस्थित अशी आपल्याला प्रॉपर पूजा करून दर्शन घेऊन येता येईल. अशा ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये जायचं असतं आजच्या दिवशी. तर आता काय काय ठिकाणी खूप महादेवाचं मोठे मोठे देवस्थान आहे असतात, तर त्या ठिकाणी भेट द्यायला बरेच असे लोकं जातात आपल्यातले. पण काय होतं त्या दिवशी गेलं ना की आपल्याला तिथं जाऊन फक्त शिखराचं दर्शन मिळतं, आपल्याला पूजा वगैरे करायला भेटत नाही. तर जायचं असेल तर तिथं जाऊन दर्शन घेऊन या, तुम्ही शिखराचं दर्शन घ्या किंवा तुम्ही लाईनीत थांबून दर्शन घेतलं तरी चालेल. पण प्रॉपर जर तुम्हाला पूजा करायची असेल तर साध्या सिंपल मंदिरामध्ये जाऊन आपण महादेवाच्या पिंडीवरती एक तांब्या जल आणि थोडंसं दूध आणि एक तरी बेलाचं पान, पांढरं फूल अर्पण करून यायचं आणि प्रॉपर अशी पूजा करायची महादेवाची. घरीसुद्धा करायची, पण मंदिरामध्ये सुद्धा गेल्यानंतर अशा पद्धतीनं आपण पूजा करायची. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.